नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बघूया आजच्या Top Ten बातम्या. एआयएमआयएम प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी गुरुवारी रात्री ओखला येथे एका जाहीर सभेला संबोधित केले. यावेळी त्यांनी आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांच्यावर थेट निशाणा साधलाय. तसेच त्यांना ओखलाच्या रस्त्यावरून फिरण्याचे आव्हान देत लोक त्यांच्यावर चपला फेकतील असं देखील म्हटलंय. आरोपीचा बारमध्ये वाद झाला. त्यानंतर आरोपी त्याचा पाठलाग करत चारकोपच्या तीन स्मशानभूमी येथे नाकाबंदी परिसरात आले. तिथे त्यांनी त्याला अडवत भांडण सुरू केले. त्यामुळे पोलिसांनी त्यांना हटकले. पोलिसांशीच त्यांनी हुज्जत घातली. ते पाहिल्यावर महिला पोलीस कॉन्स्टेबलने मध्यस्थीचा प्रयत्न केला. त्या रागात आरोपींनी त्यांच्या हातावर हल्ला केला. त्यांना गंभीर दुखापत झाली असून मालवणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. आपल्या बाळाचे जन्मानंतर जीवघेण्या आजारांपासून संरक्षण करण्यासाठी लसीकरण महत्त्वाचे आहे. बाळ पाच वर्षाचे होईपर्यंत लसीकरणाचे वेळापत्रक डॉक्टर आखून देतात. या सर्व लसी या जिल्हा रुग्णालयाबरोबरच सर्वच शासकीय रुग्णालयात मोफत मिळतात. त्यामुळे लसीकरणासाठी नागरिकांना खासगी रुग्णालयात पैसे मोजण्याची गरज नाही. विकी कौशलच्या छावा सिनेमाची सर्वत्र चर्चा आहे. नुकताच या सिनेमाचा ट्रेलरही प्रदर्शित करण्यात आलाय. ट्रेलरमुळे सिनेमाबाबत चाहत्यांची उत्सुकता वाढली होती. मात्र ट्रेलरमधील काही दृश्यांवर आक्षेप घेण्यात आलाय. शिवप्रेमींनी छावा सिनेमाला विरोध करत हा सिनेमा प्रदर्शित होऊ देणार नसल्याचं म्हटलंय. सर्वसामान्य प्रवाशांसाठी हक्काचे साधन अशी ओळख असणाऱ्या राज्य परिवहन महामंडळ अर्थात एस टी बसेसच्या तिकीट दरात चौदा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के वाढ करण्याचा निर्णय राज्य परिवहन प्राधिकरणाने घेतला आहे. ही वाढ आजपासूनच लागू होणार असल्याचीही माहिती प्राधिकरणाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे आता लालपरीचा प्रवास महागणार आहे. एस टी बसेस सोबत रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीलाही मान्यता देण्यात आली असून या दोन्ही वाहनांच्या दरात तीन रुपयांची वाढ होणार आहे. रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ एक फेब्रुवारीपासून लागू होईल. गुजरातमधील पाटण जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अहमदाबादमध्ये मेकॅनिक म्हणून काम करणाऱ्या दुधखा गावातील एका तरुणाला बंगळुरू जीएसटी विभागाकडून एक पूर्णांक शहाण्णव कोटी रुपयांची टॅक्स नोटीस मिळाली आहे. त्यामुळे कुटुंबाचे पोट भरण्यासाठी महिन्याला फक्त सोळा हजार रुपये कमवणाऱ्या या तरुणासाठी हा मोठा धक्का बसलाय. उत्तर प्रदेशातील देवरियामध्ये दोन विवाहित महिलांनी मंदिरात जाऊन एकमेकींशी लग्न केल्याची अजब घटना समोर आली आहे. महिलांचं म्हणणं आहे की त्यांचे पती त्यांना छळत होते. याच दरम्यान त्या इंस्टाग्रामवर एकमेकींच्या मैत्रिणी झाल्या. त्या सहा वर्षे एकमेकांच्या संपर्कात राहिल्या आणि त्याच काळात दोघेही एकमेकींच्या प्रेमात पडल्या. उत्तर प्रदेशमध्ये भरलेल्या महाकुंभ मेळाव्यामध्ये त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान करणाऱ्यांची संख्या गुरुवारी दहा कोटींहून अधिक झाली आहे. या संगमावर दररोज लाखो लोक येत आहेत. यंदाच्या महाकुंभ मेळ्यात पंचेचाळीस कोटींपेक्षा अधिक लोक येतील हा अंदाज खरा ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान महाकुंभाला दक्षिण आफ्रिकेतील हजारो भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे, असे जोहान्सबर्गमधील भारताचे दूतावास महेश कुमार यांनी सांगितले.
पुष्पा टू the rule हा देशातील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट बनलाय. पुष्पा दोन न फक्त देशातच नाही तर परदेशातही आपला ठसा उमटवलाय. सिनेमानं एकूण कमाईत अठराशे कोटींचा आकडा पार केलाय. अजूनही चाहते हा सिनेमा पाहण्यासाठी थिएटरमध्ये गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. अक्षय कुमारने सांगितलंय की मी सिनेमांचे असे विषय निवडतो ज्या विषयांना शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट केलं पाहिजे. मी जाणून बुजून अशा भूमिका साकारतो जे पुस्तकांचा हिस्सा नाही, त्यामुळे माझी अशा भूमिका साकारण्याची इच्छा होते. हे सर्व अज्ञात हिरो आहेत, यामुळे अशा हिरोंबद्दल लोकांना काही माहीत नसतं किंवा कोणीही या व्यक्तीचा सखोल अभ्यास करत नाही, म्हणून मी अशाच भूमिका निवडतो. अशाच Top Ten बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.